स्वतः त्याचे धडे शिकत आहे. ते कुठे कसे होतात, काय शिकवले जाते, त्याचे फायदे काय, हे आज आपण सेमिनार माध्य सेमिनारच्या माध्यमातून टप्प्याटप्प्याने पाहणार आहोत. सो शालेय जीवनात अभ्यासाच्या व्यतिरिक्त इतर काही स्किल आपल्या अंगी असणे खूप आवश्यक आहे. वेल्थजीनिक्स ही संस्था स्किल डेव्हलपमेंट करण्याचे देण्याचे कार्य करते. गेल्या चार वर्षांनी येत्या एप्रिल महिना या संस्थेचे पाचवा वर्धापन दिन आहे. वेल्थजीनिक्स संस्था आणि बन्सल क्लासेस या संयुक्ताने विद्यार्थी वर्गाला हा एक विद्यार्थ्याच्या फायद्यासाठी कन्सेप्ट म्हणून आपल्यापर्यंत पोहोचावा यासाठी हा सेमिनार प्रोग्राम के केला आहे. मला या प्लॅटफॉर्मवरची ओळख ज्यांनी माझ्यांच्या मार्फत झाली त्या म्हणजे गौरी कानडे मॅडम. त्यांचे मी आभार मानते, कारण शालेय जीवनात मला विविध गोष्टींची शिक सं शिकण्याची संधी मिळते, त्यामुळे त्यांचे खूप खूप आभार. आजच्या कार्यक्रमाच्या त्या सूत्रसंचालिका आहेत, तर मी त्यांना पुढील कार्यक्रम सुपूर्द करते आणि मला आज इथे बोल बोलणे देण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचे आभार मानते.
Thank you Akshara, खूप छान बोललीस. आणि विद्यार्थ्यांना माहीत असेल सगळ्यात मोठी भीती काय असते विद्यार्थी जीवनात, जेव्हा तुमचं नाव घेतलं जातं आणि सांगितलं जातं की स्टेजवर या, तर ही भीती तुमची शालेय जीवनापासून जर निघून गेली तर तुम्ही लाईफमध्ये खूप काही अचीव करू शकता. मी माझंच उदाहरण देते की आयुष्यभर स्टेजवर येण्यासाठी फार भीती वाटत होती की काय बोललं पाहिजे, कसं हातापायाला घाम फुटायचा, पण वेळेनुसार काही गोष्टी शिकत गेलो. आणि असंही नाही की आज खूप परफेक्टली बोलतोय, पण विद्यार्थी म्हणजे कायम आपण विद्यार्थी दशेत असलं पाहिजे, कायम लर्निंग मोडवर असलं पाहिजे या विचाराची मी आहे की जीवनात प्रत्येक दिवशी काही ना काही नवीन शिकलं पाहिजे. Thank you Akshara, खूप छान बोललीस. आणि हा तिचा पहिला प्रयत्न होता, रादर हा माझा पण पहिलाच प्रयत्न आहे की एवढ्या सगळ्या पालकांसमोर पहिल्यांदाच बोलायचं आहे. सगळ्यात प्रथम नमस्कार. अक्षराने माझा परिचय तसा दिलेलाच आहे आणि आपल्या पाल्याच्या भविष्याबद्दल जागृत असलेले उपस्थित सर्व पालकांना मी गौरी कानडे शब्दसुमनांनी हार्दिक हार्दिक स्वागत करते. आज मला मनस्वी आनंद होत आहे की आपण सर्वजण व्यस्त दिनचर्येमधून वेळ काढून आज येथे उपस्थित राहिलात. खरोखर तुमची संख्या लक्षणीय आहे, त्यासाठी विशेष आभार. माझा थोडक्यात परिचय अक्षराने दिलेलाच आहे, तरी पण मी सांगते, मी माजलगावचीच कन्या आहे. माझे शिक्षण देखील येथे झालेले आहे. मी विविध जॉबसुद्धा केले माजलगावमध्ये, नामांकित स्कूलमध्ये होते, पण जॉबमध्ये माझे मन फारसे रमले नाही आणि काहीतरी वेगळं करण्याचा ध्यास होता. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी काहीतरी करावे ही आतून एक तळमळ होती, एक आंतरिक तळमळ होती. म्हणून एक प्रोजेक्ट माझ्या हातात आला, एक सत्कार्य माझ्या हाती आलं आणि मला वेल्थजीनिक्स या संस्थेमार्फत हे कार्य करण्याची संधी मला मिळाली.
आपल्याच माजलगावमधील बन्सल क्लास आणि सिंदफणा पब्लिक स्कूल हे कायम विद्यार्थ्यांच्या प्रगतीचा विचार करत असतात, सगळ्यांना हे माहिती आहे. हा ज्या वेळेला मी बन्सल क्लासमध्ये डिस्कस केला तेव्हा त्यांच्याकडून सकारात्मक मला मिळाले की विद्यार्थ्यांसाठी मॅम आपण काही कॉन्सेप्ट आणू जे जेणेकरून स्किल डेव्हलपमेंट व्यतिरिक्त काही शिक. मग त्याच कारणात आपण डेव्हलपमेंटसाठी सेमिनार केले. एक सेमिनार असं आमचं झालं आणि सगळे आहोत. माझ्या प्रत्येक विद्यार्थी हा युवा आहे, मध्ये काही गुन्हा त्या किमतीवर नक्की करू शकतो आणि खऱ्या आणि टॅलेंट भागातच आहे. संस्थेचा करून आपला विद्यार्थी राज्यामध्ये बाहेर देशामध्ये त्याच्या बुद्धिमत्तेच्या वर्तन वेगळ्या उत्कृष्ट कामगिरी केली आहे. या स्पर्धेच्या युगात मुलांनी स्मार्ट गरजेचे आहे. इथे जमलेल्या काही पालक थोडक्यात संवाद साधला पटत नाही, कारण तुमच्या समस्या आहेत, चांगल्या कामात अडचणी येत असतात. आपण कंटिन्यू करू.
हॅलो.
अडचणी येत असतात, जर तुम्हाला अडचणी येत नाही तर समजून काम नाही खूप तर आपल्याला पण चॅलेंजेस पाहिजेत. मला काय समस्या तुम्ही फेस करता? एक्सक्यूज मी, तुमचं नाव,
राठोड.
तुमचा पाल्य किती आहे? पाल्य आहे. तर तुम्हाला काय समस्या येतात मॅम की मुलं अभ्यास करत नाही, किंवा अभ्यास लक्षात नाही किंवा जास्त बघतात, कुठे फेस करता?
मोबाईल फक्त जास्त नाही, पण अभ्यासासाठी वापरतो. पण इतकं आहे की म्हणलं म्हणजे अभ्यासाला स्वतःहून बसत नाही. त्यांना सांगावं लागतं की अभ्यास कर, अभ्यासाकडे लक्ष दे. सांगितल्यावर ऐकतात, पण असं असं वाटतं की त्यांनी स्वतःने अभ्यास केला पाहिजे, त्याची जाणीव त्याला स्वतःला असली पाहिजे.
म्हणजे स्वतःहून पालकांनी पाल्यांनी अभ्यास केला पाहिजे, बरोबर. पण सध्या आपली सिस्टीम, एज्युकेशनल सिस्टीम अशी आहे की मुलं फार कंटाळलेली आहेत आणि त्यांच्यासाठी सर्वात कंटाळवाणं काम कुठलं आहे तर अभ्यास. अभ्यासाला ते खूप कंटाळे आहेत आणि घरचे पण तेच सांगतात अभ्यास कर. मॅम तुम्ही सांगा, तुम्ही इथे कशासाठी आलात, काय नेमका हेतू आहे? आम्ही इन्व्हाइट केलं हे तर आहे, पण काय विचार होता?
म्हणजे
करते ती, पण आठवणीत राहत नाही तिच्या. आणि मग मला वाटलं आता हे कार्यक्रम ठेवलेलाच आहे, माझ्या मुलीला तिच्या असं.
अभ्यास करत आहे पण अभ्यास लक्षात नाही राहत. मग मॅम तुम्ही तिला काही सजेस्ट करता का की लक्षात नाही राहत तर बदाम खा, लक्षात नाही राहत तर योगासन कर, बरोबर आहे? काही सुचवतं का?
असं काही नाही, पण म्हणजे रिपीट रिपीट हे कर, म्हणजे वाच, नंतर लक्षात राहील तुझ्या असं.
अच्छा, म्हणजे रिपिटेशन कर म्हणजे लक्षात राहील, तरी पण लक्षात नाही राहत. खूप रिपिटेशन केले, शाळेमध्ये रिपिटेशन सुरू आहे, ट्युशनमध्ये रिपिटेशन सुरू आहे, व्हॉट्सअप उघडले की टीचर्सच्या ग्रुपमध्ये मेसेज सुरू आहेत, होमवर्क झाला का, म्हणजे भरपूर रिपिटेशन पण सुरू आहे, बरोबर ना? बरं ठीक आहे. मला एक सांगायचं आहे तुम्हाला, ह्या सगळ्यांचे प्रश्न तुम्हाला समस्या ज्या तुमच्या आहेत त्याचे आज उत्तर इथे नक्कीच भेटणार आहेत. आणि मुलांसाठी पण काही प्रश्न आहेत, कोण बोलू इच्छिते? हँड रेज करा. मला मुलांना विचार आहे.
सार्थक.
कितवीत आहेस सार्थक?
सातवी.
सातवीत आहेस. काय प्रश्न आहेत तुझे ह्या सगळ्यांबाबत? आई वडील म्हणतात, ट्युशन मध्ये सांगतात अभ्यास कर, तुला काय वाटतं? बोल, काय वाटत असेल ना तुला याच्यावर?
अभ्यास करायला पाहिजे.
अभ्यास केला पाहिजे, करेक्ट आहे, पण कसा? काय वाटतं तुला? याला वाटतंय मी दिवसभर अभ्यास करतोय, मॅडम अभ्यासाच घेऊन बसल्यात. मी दिवसभर अभ्यास करतोय, ट्युशन करतोय, ऑनलाईन अभ्यास करतोय, झूम पण झूम वरती पण अभ्यासच चालू आहे. एवढा बिझी शेड्यूल आहे आमचा, आम्हाला खेळायला वेळ नाही इथे. मित्र बोलवत आहेत तरी आम्ही सांगतोय अभ्यासच करतोय, बरोबर ना? म्हणजे एवढा शेड्यूल यांचा आज हेक्टिक झालेला आहे की शाळा झाली की ट्युशन, ट्युशन झाले की होमवर्क, सगळं असं खूप बिझी झालेलं आहे. आणि एवढं करून तरी पर्सेंटेज वाढतायत का तुमचे? सांगा सांगा, तुम्हाला सोल्युशन हवंय की नाही तुमच्या प्रॉब्लेमचं? हा, या साईडने आवाज आला, या साईडने नाही आलेला आवाज. सोल्युशन हवंय का? अरे ग्रेट ग्रेट, खूपच छान सोल्युशन मिळणार आहे तुम्हाला. एवढं सगळं तुम्ही पॉझिटिव्ह रिस्पॉन्स देताय, नक्की नक्की सोल्युशन तुम्हाला मिळणार आहे आणि पर्सेंटेज पण तुमचे वाढणार आहेत. परीक्षेच्या वेळेस जे तुम्ही पाठांतर विसरून जाता त्याच्यावर पण तुम्हाला सोल्युशन नक्की मिळणार आहे. आणि हो, अजून एक महत्वाचा प्रश्न तुमच्यासाठी, तुम्हाला घरातून प्रलोभन मिळत असतील ना, तुझे एवढे पर्सेंटेज वाढले की तुला मोबाईल, मग सायकल, प्रलोभन कोणाला मिळतात? कोणाला मिळतात?
की यावर्षी एट्टी पर्सेंट अँड अबोव्ह जर क्रॉस केले तर नवीन मोबाईल, नाहीतर लॅपटॉप, नाहीतर काय काय अजून गॅजेट निघाले असतील ते. बस एवढंच लोकांना प्रलोभन मिळत आहे. पॅरेंट लोक काही प्रलोभन देत नाहीत का? म्हणजे प्रलोभन मिळत आहेत हे एक सत्य आहे, पण पालकांना असं प्रलोभन मिळून पर्सेंटेज वाढणार आहेत का मुलांचे? एका वर्षासाठी मिळतील, दुसऱ्या वर्षासाठी काय करणार? कुठल्या गोष्टी आपण त्यांना प्रलोभन आहोत? नक्कीच नाही. त्याला तुमचा जास्त वेळ नाही, मी आपले मान आपल्या येणार आहेत लोक आणि हीच गोष्ट माझ्या आहे. फोकस विद्यार्थी मित्रांनो, मान्य आपल्या आगमन करत आहे, मी त्यांचं स्वागत करते. सर्वप्रथम ऑफिस अजून तर विद्यार्थ्यांनी तुम्हाला सांगत होतो आता आपल्या आले आणि जवळपास प्रत्येक पालकांनी विद्यार्थ्यांनी त्यांच्याकडे वळून वळून पाहिलं. मग हे फोकसचं उदाहरण आहे का? तर सांगा, हे फोकसचं लक्षण आहे की मी बोलतेय फोकस राहा. अरे तुमच्यासाठी आहे. आणि इथे थोडीशी मला संस्थेची माहिती द्यायला आवडेल की ज्या संस्थेसोबत मी काम करत आहे ती आहे वेल्थजेनिक्स एज्युकार्ट प्रायव्हेट लिमिटेड. ही संस्था स्किल डेव्हलपमेंटसाठी गेली पाच वर्ष कार्यरत आहे आणि तुमच्यासारखे विद्यार्थी वर्ग ह्याच्यातून खूप पुढे गेलेला आहे. त्यांचे पर्सेंटेज वाढत आहे, त्यांच्या लाईफमध्ये एक नवीन दिशा त्यांना मिळते, त्यांचं करिअर सेटल होत आहे. तर या बाबतीत ना तुम्हाला आपल्या संस्थेचा एक मला व्हिडिओ दाखवायला आवडेल. स्क्रीनवाले दादा,
चालू आहे, चालू आहे.
आपल्या संस्थेचा एक व्हिडिओ इथे लावा. कडून एक्सलन्स अवॉर्ड मिळाला आहे आणि मागच्या चार वर्षात एक डझनभर अवॉर्ड संस्थेला मिळालेले आहेत. तर या संदर्भात आपण एक व्हिडिओ नक्कीच बघूया की कुठली संस्था आहे अशी की काय काम करतेय आणि त्याच मॅनेजमेंटमुळे आज माझ्यासारखी सर्वसाधारण विद्यार्थिनी तुमच्या समोर प्रेझेंट होत आहे, बोलू शकते आहे.
व्हिडिओ प्ले होतोय का? बरं ठीक आहे, काही अडचण नाही, तुम्हाला नंतर दाखवू व्हिडिओ.